नमस्कार. आमचा दादा शहरात गेला याच्या दुसऱ्या भागात तुमचं स्वागत. पहिला भाग आल्यानंतर अनेक मुलांचे मेसेज आले, फोन आले, खास करून ग्रामीण विद्यार्थ्यांचे. ते म्हणले, सर चुका केल्यात पण आता सुधारू, आम्हाला त्यासाठी उपाय सांगा म्हणाले. आता इथून पुढे काही भाग आपण या उपायावर, या सद्यस्थितीवर घेऊ. त्याच्यातला आज हा दुसऱ्या भागामध्ये आपण हे करणार की आपला दादा शहरात गेल्यानंतर त्यांना काय करावं. मुलं म्हणाले, सर आता आम्हाला सांगा आम्ही काय करू. पहिला मुद्दा करा पोरांनो, बॅक ऑफिसची जाणीव ठेवा. बॅक ऑफिसची कन्सेप्ट काय आपली? तुम्हाला इथं पाठवण्यासाठी कोणीतरी राबते, आई, वडील, बहीण, भाऊ कोणी असू देत, ते कोणीतरी तुम्हाला राबतेत, पैसे देत आहेत, ते तिथं राबतायत म्हणून इथं तुम्ही निवांत राहू शकता. तर या बॅक ऑफिसची जाणीव ठेवा. मी बोललो की मागच्या भागामध्ये की त्यांनी तुमच्यामध्ये दोन गोष्टींची गुंतवणूक केली, एक आर्थिक, दोन इमोशनल. त्यांच्या भावभावना सुद्धा त्यांनी थोडा वेळ बाजूला ठेवल्या. या दोन गोष्टीची जाणीव ठेवा. दररोज अभ्यास करा, पहिला मुद्दा. पण या दोन गोष्टीचं टेन्शन नका घेऊ. ही गोष्ट मला पहिले क्लिअर करायची, नाहीतर मुलं मग अरे आई बाबा पैसे पाठवतायत, ते मला सोडून राहतायत, मग आता कसं होईल, काय होईल. काही नाही, तुम्ही सांगा ना, मला काय आयुष्यभर इथं थोडंच राहायचं, एक ॲडजस्टमेंट म्हणून मी इथं आलो, ही माझी शैक्षणिक गुंतवणूक आहे, काही दिवस मी अभ्यास करेल, कुठेतरी रोजगाराची संधी निर्माण होईल, मी जॉब करेल किंवा दुसरं काहीतरी करेल. ज्या उद्देशासाठी घरच्यांनी पाठवलं की मला काहीतरी बदल घडवायचा आहे, तर त्या बदलाचा एक भाग बनेल, बस. ह्या पहिला मुद्दा करा, बॅक ऑफिसची जाणीव नक्की ठेवा. दुसरा मुद्दा, तुमचं प्राथमिक कर्तव्य काय? कशाला ठेवलं तुम्हाला शिकायला शहरात? शिकायला, शिक्षणासाठी, नाही का? तर हा उद्देश कधीच डोळ्यापुढून गेला नाही पाहिजे. म्हणजे याचा काय दुसरं काय करा, दररोज अभ्यास करा, मस्ट have it. दररोज अभ्यास करा तुम्ही. मी तर माझ्या काही स्टुडंटला कायम सांगत असतो की तुम्ही दररोज रात्री झोपताना विचारा, मी आज अभ्यास केला का? केलाय ना? बिंदास्त झोपा, sleep like a baby child, बिंदास्त. केला नसेल ना, तर थोडं मनाला सांगा, बॅक ऑफिस राबते, आज नाही झालं उद्या असं होणार नाही, उद्या मी नक्की अभ्यास करेल, उद्या अभ्यास चांगला करेल, या निर्धारानं शांत झोपा. पण दररोज अभ्यासाचं ऑडिट झालंच पाहिजे, हा दुसरा मुद्दा. पहिला बॅक ऑफिसची जाणीव, दुसरा दररोज अभ्यास झाला पाहिजे. तिसरा मुद्दा, या शहरी झगमगाटापासून, ज्याला मी झगमगाट म्हणतो काय माझ्या भाषेमध्ये, आपण पहिल्यांदाच पाहतो ना असं हे सगळं काही खेड्यापाड्यातून आलेले मुलं, थोडं दूर राहा. हे मृगजळ आहे, हे काही तुमचं डेस्टिनेशन नाही ना. You preserve your originality. जसे आहेत तसे एकदम मस्त बिंदास्त. या झगमगाटापासून थोडं दूर राहा. एकदम सगळं सांगा की मी माझा हा प्राधान्यक्रम नाहीये, माझा प्राधान्यक्रम आहे अभ्यास, मी अभ्यास पहिले करेल. कारण एखाद्या वेळेस असं होऊ शकतं ना, ज्या शहरामध्ये तुम्ही शिकायला राहिले त्या शहरामध्ये एखादे तुम्ही खूप काही मोठं बनूनही येऊ शकता. पण आत्ता जर तुम्ही या झगमगाटाच्या पाठीमागे लागलेत तर त्या शक्यता मंदावत जातील, कमी होत जातील. त्याच्यामुळं या सगळ्या झगमटा झगमगाटापासून, क्षणिक सुखांपासून थोडंसं दूर राहा. तिसरा मुद्दा. चौथा मुद्दा तो पाहण्याच्या अगोदर मी तुम्हाला एक एक वाक्य सांगतो. मुलं म्हणा की माझा अभ्यास कधी होईल? मी तुम्हाला एकदा कधीतरी सांगितले होते, अभ्यास तेव्हा होईल ज्या रात्री तुम्हाला त्या दिवशी अभ्यास झाला नाही म्हणून झोप येणार नाही ना, त्या दिवसापासून मग पुढे तुमचा अभ्यास होईल. नाही का? बेचैन झालं पाहिजे एका दिवशी जर आपला अभ्यास नाही झाला, बापरे अभ्यास नाही झाला, अभ्यास नाही झाला, अभ्यास नाही झाला, झाला पाहिजे, झाला पाहिजे, झालाच पाहिजे, मस्ट. सांगू तुम्हाला पुढचा चौथा मुद्दा, तुमचा दिवस अभ्यासात निघला पाहिजे, रात्र अभ्यासात झाली पाहिजे. स्टेट ऑफ माइंड, तुमची मनस्थिती ही चोवीस तास अभ्यासाशी संबंधित राहिली पाहिजे. Because अभ्यास मस्ट, पढाई फास्ट. झाला पाहिजे, अभ्यास झाला पाहिजे. ह्या पुढचा एक मुद्दा, आतापर्यंत मी काय सांगितलं, बॅक ऑफिसची जाणीव ठेवली पाहिजे, दररोज अभ्यास राहिला पाहिजे, शहरी झगमगाटापासून आपण दूर राहिलं पाहिजे. आणि आता एक त्याच्या पुढचा मुद्दा सांगतो तुम्हाला, वेळेचा आणि पैशाचा सदुपयोग करा, चांगल्या कामासाठी वापरा. शिक्षणासाठी काही खर्च करायचा ना, मुक्त हस्ते करा. शिक्षणावरचा खर्च ही एक गुंतवणूक असतो. तुम्हाला काही पुस्तक विकत घ्यायचे, तुम्हाला काही कुठं त्याचे काही आणखीन कुठं काय असू देत, what ever बी, ती गुंतवणूक आहे, समजून घेऊन करा व्यवस्थित. आता तुमच्या पुढे समजा तर दोन पर्याय आहेत, मी चित्रपटाला जावं का पुस्तक विकत घ्यावं?
तुम्हाला बॅक ऑफिसची जाणीव असेल तुम्ही पुस्तक विकत घ्याल, बॅक ऑफिसची जाणीव नसेल तुम्ही चित्रपटाला जाल. You have to decide your priorities here. त्याच्यामुळे तुम्ही वेळेचा आणि पैशाचा खूपच सदुपयोग करा. त्याचा जर सदुपयोग तुम्हाला चांगला झाला तर मग आयुष्याची चांगली निर्मिती होऊ शकते. पुढचा एक मुद्दा, खास करून आमच्याकडे पुण्याला, आता मी पुण्यात राहतो, पुण्याला आलेले मित्रमंडळी, विद्यार्थी बऱ्याचदा काय होतं मे जूनच्या आसपास येतात. आल्यानंतर आहे ना, तुम्हाला खरं सांगू, पुणे जिल्हा खूप छान आहे पावसाळी पर्यटनासाठी, खूपच सुंदर आहे. मला वाटतं असं निसर्गानं मुक्त हस्ते उधळण केली पुणे ग्रामीण वर, सुंदर एकदम. इथं थोडंसं नवीन आलेले विद्यार्थी याकडे आकर्षित होतात. मी असं नाही म्हणत तुम्ही पर्यटन करू नका, करा बिनधास्त, पण त्याची एक योग्य वेळ आहे ना. तुम्ही आता ठरवून द्या की मला पावसाळी पर्यटन करायचं पुण्यामध्ये, इकडे तिकडे फिरायचं, ते सगळं सौंदर्य पाहायचं, पण कधी? उज्ज्वल आयुष्याची निर्मिती झाल्यानंतर. नाहीतर असं नको व्हायला तुम्ही आले मे मध्ये इथं, दिवाळीच्या आत तुम्हाला सगळं पुण्यातले सगळे सगळं तुम्हाला ह्या गोष्टी माहीत झाल्या, थंड हवेची ठिकाणं माहीत झाली, अभ्यास सोडून तुम्ही फिरायला लागले, हे सगळं करताय उज्ज्वल आयुष्याची निर्मिती झाल्यानंतर. त्यामुळं एक गोष्ट ही लक्षात घ्या की पर्यटन करू, घरच्यांना घेऊन करू, आई वडिलांसोबत करू, हे लक्षात घ्या. अभ्यासाला आले ना, अभ्यासच झाला पाहिजे, जोरात झाला पाहिजे, राईट. आता पुढच्या एक दोन गोष्टी सांगून तुमचा निरोप घेतो. जसे आहेत तसे राहा, जसे आहेत तसे, प्रिझर्व your originality. काही बदल नका करू स्वतःच्या व्यक्तिमत्वामध्ये. कोणी काय सांगते सजेशन्स हे ते ते सगळं जाऊ देत, बदल नका करू, प्रिझर्व your originality. चांगल्या मुलांसोबत राहा. सत्संग याचा अर्थ काय? चांगल्या लोकांची संगत, चांगल्या विद्यार्थ्यांची संगत, चांग सर्वांसोबत चांगल्या लोकांसोबत राहा, पॉझिटिव्ह वेव्स तुमच्याकडे येऊ देत. आणि last but not least friends, जगातील सर्वोत्कृष्ट प्रेरणा काय आहे याविषयी मी एकदा कुठेतरी वाचलं होतं का ऐकलं होतं. I am unable to collect that sources now.
जगातील सर्वोत्कृष्ट प्रेरणा काय आहे? छान उत्तर होतं की आपल्या आईवडिलांचे डोळे, आपल्या आईवडिलांचे डोळे, त्यांच्या डोळ्यामध्ये समाधान, त्यांच्या कष्टांची जाणीव, या गोष्टी जर तुम्ही ठेवल्यात ना तर आपला दादा शहरात आला याचे फायदे घरच्यांना होणार, भविष्याची निर्मिती होणार, पिढीला पालट पडणार. याच्याविषयी आपण आणखीन बोलू पण पुढच्या भागामध्ये. तोपर्यंत तुम्हा सर्वांना शुभेच्छा. You come out of that. Wish all the best. Thank you very much.